शेतकरी शेतमजुरांना किमान वेतन व थकीत रक्कम तात्काळ देण्यात यावी, न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या व इतर अन्य मागण्यांसाठी शेतकरी शेतमजूर पंचायत महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष बळवंत मोरे यांनी शेतकरी शेतमजुरांसह नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण व धरणे आंदोलन सुरू केले आहे. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष बळवंत मोरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
पंचायतचा आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा. लढेंगे. शेतकरी शेतमजूर पंचायतीचा हम सब. आमच्या मागण्या दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यांना, निकालाचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांना, कोर्टाचा.
शेतकरी शेतमजूर पंचायतचा कोर्टाच्या निकालाचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्याचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्याला आमच्या मागण्या नाही कुणाच्या शेतकरी शेतमजूर पंचायतचा.
हिंद मजूर सभेला संलग्न असलेल्या शेतकरी शेतमजूर पंचायत महाराष्ट्र शाखेच्या वतीनं आज त्या शेतमजूर महिला नांदेड जिल्ह्यातील आणि परभणी जिल्ह्यातील यांचं संयुक्त धरणे आंदोलन व मी स्वतः प्रदेशाध्यक्ष या नात्यानं माझं बेमुदत उपोषण दिलेल्या नोटिशीप्रमाणे सुरू झालेलं आहे. तर यामध्ये उद्देश असा आहे की कंत्राटी पद्धत खाजगीकरण सुरू झाल्याच्या नंतर त्यांनी रोजंदारी बंद केली आणि पिळवणूक सुरू केली. महागाईनं उच्चांक गाठला, महागाई आभाळाला पोहोचली, पण किमान वेतन 180 रुपये, कुठं 120 रुपये, 30 महिने पगार न देता उधारी कामं करून घेऊन मजुरांची उपासमार घडून आणून त्यांचं मुर्दे पाडण्याचा, कत्तल करण्याचा धंदा देवाधर्माच्या नावाखाली कधी अलाहाबाद, कधी प्रयागराजला डुबकी मारा, कधी पुण्या देवळात उडी मारा, कधी हाजमक्याला म्हणणार, कारण तिकडं त्यांचं काहीच नाही. तर अशा थापा मारून हे लोक शेतमजुरांची पिळवणूक करीत आहेत. नुसती पिळवणूकच नाही तर शेतमजूर काम जिवंत असलेले शेतमजूर काम करीत असलेले त्याला मेले म्हणून घोषित करण्याचा पराक्रम परभणी जिल्ह्याच्या कृषी विभागाने केलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 2014ला तालुका बीजगुणन केंद्र मनाठा, धनेगाव, फळरोपाटिका आणि देगलूर येथील मजुरांचा निकाल मजुरांच्या बाजूनं लागला आणि त्यांची जवळपास 1.5 कोटी रुपयाची थकबाकी देण्याचे हायकोर्टानं आदेश केले. त्या आदेशावर सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी SLP काढून त्यांचं ऐकून घेतलं, निकाल दिला. 2019मध्ये माननीय सहाय्यक कामगार आयुक्त आणि लेबर कोर्ट यांनी या 3 फार्माच्या जमिनी हरास करा, जप्तीचा हुकूम आणला. मनाठा, देगलूर आणि धनेगाव फोड रोपवाटिकेच्या जमिनी हरास करून मजुरांची थकबाकी द्या. तरीसुद्धा 7 वर्ष हे मगरूर कलेक्टर ऑफिसमधले भ्रष्ट अधिकारी, या हदगाव तहसीलदार, देगलूर तहसीलदार आणि नांदेड तहसीलदार यांनी फाईलची दोरीच उघडली नाही.
आपलं म्हणणं काय? आपलं मागणं काय?
आमचं म्हणणं की या सगळ्या पहिली मागणी की या न्यायालयाच्या निकालाचा अपमान करणाऱ्या महसूल खात्याचे तहसीलदार आणि जबाबदार अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे आणि न्यायालयाचा होत असलेला अपमान बंद केला पाहिजे. मीनव्हाईल कृषी विभाग मंत्रालय मुंबई यांनी आत्ता पत्र दिले, सुट्टी असूनसुद्धा आम्ही आता तातडीने देत आहोत. मी म्हणलं 11 वर्षे तुम्ही झोप काढली का? 11 वर्षाचा तुमच्या कामाचा तपशील हिशोब द्या. आणि कृषी खाता असो की महसूल खाता असो, कुणी तुडुमखान असो, यांना शिस्तभंगाची कारवाई करून निलंबित करा आणि आमचे पैसे वाटप करा. महागाई भत्त्यासहित किमान वेतन दोन्ही जिल्ह्याला दिलं पाहिजे, परभणी आणि नांदेड जिल्ह्याला.